Hello hello hello, comment करा, कमेंट करा. जॉईन हो पटपट. जयजी, हाय जयजी. झालं का जेवण जय दादा? Like done. धन्यवाद दादा, धन्यवाद. झालं का जेवण जय दादा? जय दादा, लाईव्ह झाल्यावरती जर आपण दुसऱ्या मोबाईलवर वरून जर पाहिलं लाईव्ह, तर त्याचा वॉच टाईम होतो का काउंट? का जोपर्यंत लाईव्ह चालतो तोपर्यंतच होतो? योगेशजी, हाय योगेशजी. लाईक करा योगेशजी. योगेश. बरोबर, पार्सल येणार आहे.
काय?
पार्सल येणार आहे पोरं.
कोण येणार आहे?
Sorry sorry sorry. झालं का जेवण? हो, झालं जेवण माझं. तुमचं झालं का जेवण?
दिदू लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. व्हिडिओ पाहिला का अजित दादा? तुम्ही व्हिडिओ पाहिला का आत्ताच? ओके. धन्यवाद योगेश दादा, योगीजी धन्यवाद. ते योगेश येते योगी म्हणून असं हे वाटते मला. 60, 50, 60. आज खूप छान दिसते हो का? धन्यवाद, धन्यवाद. एकच मिनटं, पार्सल आले ते घ्यायला जायचं. एकच सेकंदा, तुम्ही बोला तोपर्यंत.
Sorry sorry sorry. काय तुझं आहे?
असलं.
नाही माहिती मला.
मग कुठं, मग माझं कुठं ठेवलं तू?
ठेवलं कुठेतरी. योगी दादा नमस्कार.
का?
नमस्कार दादा, नमस्कार. काय? सॉरी सॉरी, लय हे व्हायला लागले यार. कामच येतात, लाईव्ह घ्यायची म्हणली की कामच येतात.
पप्पा, मम्मी.
हं?
ते ओरडतात का कुठे ते?
हो.
पप्पा, मम्मी, ते ते काकूचे.
असू दे. निरंजन दादा हाय. रवींद्र दादा हाय. हाय रवींद्र दादा, हाय. पार्सल आलेलं आहे, मी मागवलेलं आहे. गवळण म्हणते तर म्हणलं बघा होते लावून कसं वाटते ते. राधिकेचं लुक आपण ओपन करूया. एक मिनिट, असं नाही दिसत आहे, असं ओपन करूया. असं दिसते तुम्हाला? ठीक आहे ना?
वाव, छान आहे.
पाहायच्या आधीच छान आहे वे. हं? पाहायच्या आधीच मम्मीने मागवले म्हणून छान आहे का? हं? थांब ना, थांब ना, ओपन तरी करू दे, ते पॅक आहे.
अरे.
हातातलं नाही बाळा ते. हातातलं नाही येते.
काय आहे?
हं?
काय आहे? काय आहे? मला मला आवडते.
आवडले? धर मग, चल समोर ये. हातातलं नाही बाळा ते.
काय आहे?
केसांमध्ये लावायचं. रे काहीतरी थांब. तुझ्या ते व्यवस्थित बसणार नाहीये. थोडंसं लॉंग आहे ना, त्यामुळे नाही बसत आहे तुझ्या ह्याच्यात. केसामध्ये नाही बसत ते. चल जाऊ दे.
तुझा तुझा
नंतर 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 व्यवस्थित लाव.
तुझा.
छान छान. Okay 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 okay. Aartiji hi, Aartiji hi. चांद भैया तुटेन सावी ठेवून दे. हाय रवींद्र भैया. चांद आज तर चांद निकला है. अय्यो, काय खरं नाही मग. चांद निकले. दीदी आज पैसे मोजताय? हा, पैसे मोजते आज. निरंजन दादा हाय. निरंजन दादा नमस्कार म्हणतात आहे अजित दादा. निरंजन दादा म्हणतात अजित दादा नमस्कार. योगी दादा नमस्कार. निरंजन दादा जेवण झाले का? निरंजन दादा, विशाखाताई लाडक्या बहिणीचे पैसे मोजत आहे का? मिळाले नाहीत मला. निरंजन दादा जेवण झाले आहे माझे दादा. अजित दादा दिदे पैसे नीट ठेवा तरी बाबा आले तर. रवींद्र दादा हाय. रवींद्र दादा लाईक डन. धन्यवाद दादा. जेवण झालं का ताई? हो झालं. दीदी पैसे कुठे ठेवलेले दाखवले नाहीत. ठीक आहे. बाळ काय करते तिकडं? लाईट टाकून कुठे जाता? सॉरी, आता नाही जाणार. हाय ताई. ऑनलाईन खरेदी केलेली दिसती. हो. काय चालू आहे ताई? लाईक डन ताई, धन्यवाद.
बोलायचंय ना. बाय हो बाय. हे अजित दादा, आरती ताई म्हणतात. दीदी ते तुमच्यासाठी का गौरीसाठी? माझ्यासाठी. रवींद्र दादा हाय. आरती ताई छान दादा, छान जी बोला. आज तरी ओळखलं. हा मग अजित दादा, आरती दीदी ओळखलं का? मिलिंदजी हाय ताई, हाय दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करत राहा. आरती ताई हो, ओळखलं ना दादा. अजित दादा, आरती दीदी नमस्ते. आरती ताई, जेवण झालं का तुमचं? आरती ताई. मिलिंद दादा काय करत आहे? काही नाही. बोला मिलिंद दादा, जेवण झालं का तुमचं मिलिंद दादा? सावी तुटन ना ते, सावी तुटन बाळा, ते खूप नाजूक आहे ना, ते तुटून जाईल. व्यवस्थित लावते थोड्या वेळाने तुला. काय म्हणताय? आरतीजी ताई, मी दुसऱ्या आयडीने येते, सब करते, मला रिटर्न करा. हो चालेल, मला कमेंट करून का शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा फर्स्टवाल्या. मिलिंदजी हो. मिलिंद दादा, तुमचे झाले जादा का जेवण झाले का जेवण? हो झाले. तुटल म्हणलं सांगितलं कळतच नाही का सावी तुला? हां बोला, कमेंट वाचते मी आता तुमची सर्वांची. रावीजी आज फोटोवरून ओळखलं का? हां, फोटोवरून ओळखलं. शायरी शायरी रावीजी. मिलिंदजी आहे के. आरतीजी हाय ताई, हाय. कमेंट करा मला शॉर्ट व्हिडिओला, मी रिटर्न करील आरती ताई. रवींद्र दादा, ओरडू नका ताई तिला, तुटल्यावरती मग पैसे वाया जातील ना. अनिल दादा कोठे राहतात? पुण्याला राहते अनिल दादा. तुम्ही कोठे राहता? तुम्ही कसे आहात? घरचे कसे आहात? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अनिल दादा. आरती ताई सब केलं आयडीने ताई. ठीक आहे, मला एक कमेंट करा आरती ताई, मी रिटर्न करेल. रावीजी गेला काय? गेला कोणी? हां का बरं असं काय बोलताय मला कळत नाही. जा आले मी जा. अजित दादा, आरती दिदी, विशाखा दिदी माझी बहीण आहे. हो. दीपक दादा, आम्ही ओळखलं फलटणची कन्या आहे म्हणून. हो का? बरं. तुम्ही तर कधी उगवता कधी मावळता. दीपक दादा आमच्यावानी करायला लागले काय? आम्ही पण कधी लावला उगवतो आणि कधी पण मावळतो. हा आमच्या लाईव्हचा टाइम आहे.
अनिल दादा कोठे राहतात? पुणे पुणे. दीपक दादा, फलटणची कन्या, जेवण झालं का? हो दीपक दादा, झालं माझं जेवण. तुमचं जेवण झालं का? आरती ताई, केली ताई. ओके, मी रिटर्न करते. दीपक दादा, 5 लाईक डन, धन्यवाद. अनिल दादा, संभाजीनगर, ओके. अजित दादा, दीपक दादा नमस्कार. आरती ताई, हो का अजित दादा आणि मी. <laughs> अनिल दादा, तुम्ही फार सुंदर आहे, धन्यवाद. अनिल दादा, तुम्ही काय काम करता? काही नाही, घरीच असते. रावीजी, चुकीचं टाईप झालं, ठीक आहे. ह्यामुळे म्हणताय ना, समजलं मला, जाऊ द्या. आरती ताई, अजित दादा या आयडीने पण सपोर्ट करा मला प्लीज. हो ताई, नक्की नक्की असेल आरती ताई सपोर्ट, don't वरी, काळजी करू नका. अनिल दादा, पती काय काम करतात? कंपनीत आहेत. अजित दादा, आरती दिदी नक्कीच. अनिल दादा, मुलं किती आहेत? दोन मुलं आहेत. सावी झाल्यावरती मला आवाज दे ग. कमेंट करा, कमेंट बंद करू नका. अनिल दादा नमस्कार. अजित दादा म्हणतात आहे. आरती ताई, ताईच्या शॉर्टला कमेंट केली मी. व्हिडिओ म्हणावं. कमेंट केली मी, मला सब करा, मी रिटर्न करेल सर्वांना. हो नक्कीच ताई. अनिल दादा, काय कमेंट अशी? कामाने इथं बुदबुदा पडतो आणि ह्यांना काय सुचतंय. साफसफाई चालली, तो झोपायला टाइम नाही. आरती ताई, लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद. अजित दादा धन्यवाद. आरती ताई. चांगली कमेंट करा, नाही तर पुण्याच्या बाजारात विकून येईल एका एकाला. माझी कमेंट नाही वाचली, कमेंट बरोबर नव्हती रावी. तुम्हाला राग आला असता म्हणून मी वाचलीच नाही. काय रिप्लाय दिला असतं तरी तुम्हाला राग आला असता म्हणून मी वाचलीच नाही. अनिल दादा, मला तुम्हाला गिफ्ट द्यायचे आहे, नको मला गिफ्ट काय.
अजित दादा, भावांनो नीट बोला. अनिल दादा, द्यायचंच असेल ना गिफ्ट तर चांगली कमेंट करा, म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती स्माईल येईल. वाईट कमेंट करू नका, नाही तर ब्लॉक लिस्टला जाचाल. सपोर्ट करा, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट असेल. हो, आले. ठीक आहे, कमेंट करत राहा तुम्ही. मी आले 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटं.